काय करतोय काय तू? हा
बोला, बाबा चष्मा घालतोय आणि काय करतो? तुटेल तुटेल हळू.
बघ बाबा, बाबा कस
हा बाबा असं करतात होय. आल्या आल्या बाबा चष्मा घेत्यात, मग घालत्यात आणि मग काय करतात? फोन ना दाखव मला, बाबा कसं करतात. लाव की आधी.
बघा, आम्ही सगळे आत आहे. तर विहान काय केला इथं बाबांसारखा चष्मा घेतलाय, त्यांचा फोन घेतलाय आणि आता लावून बसलाय बघा कसं. हा काय करायचं तुला?
पाय पाय पडलं.
फोन बघायचंय? मार देऊ का? चला आत्ता सगळी कामं झाली आणि आत्ता जरा निवांत बसले. सकाळपासून सगळी कामं झाली आणि विहानचं वगैरे सगळं आवरून झालं, सगळ्यांचं जेवण पण झालं आहे आणि आत्ता सगळेच आम्ही निवांत बसलो आहे. मम्मी जरा काय ना काय चालू आहे आणि खिडकीवाले आले होते आपल्या इथलं, कशी खिडकी बनवली आहेत त्या पद्धतीने तिकडे बनवायचं चालू आहे. आता बघून गेलेत, काल मेजरमेंट पण घेतले, आता बघूया अजून कसं कसं काय काय. तर आज भाजी कशाची आहे तुम्हाला सांगते. हा आहे फरसाण आणि आरेचा फरसाण आहे बघा, आरेचा, आणि खूप टेस्टी आहे, एकदम क्रंची आहे आणि याची भाजी पण एकदम मस्त लागते. तर कोणी खात असेल नसेल माहीत नाही मला, पण बरेच जण खातात पण. आणि आम्ही असं स्पेशल ह्याची भाजी करून खातोय बघा. आता हे उकळवले, आता फक्त एंडला टाकायचं, नाही तर पूर्ण ना शेव पूर्ण हे होऊन जाते, मेल्ट होऊन जाते. चला आता इथं मम्मीने मस्त ताट सजवले. कोणाच ताट आहे
अतुलचं
बघा, भाजी किती छान दिसते ना, यमी.
शेवची भाजी.
आणि त्यात लिंबू पिळून खाल्लं तर अजून सोने पे सुहागा. आणि इथे आहे सिया विहानचं आणि इकडे आहे आमचं आणि हे आहे अतुलचं ताट. आता माझं ताट मी करून घेते. तर आज आहे बघा मटणाचा बेत. मटण आहे का चिकन आहे?
मटण आहे, मटण.
मटण आहे. तर मम्मीने सगळा मसाला सजवून, हां
हे ताटाला लावायला आणि हे मसाला मटणमध्ये नाही.
मसालाच वाटायला. आता का झाकते मग, वाटत नाही का?
आता आधी मटण धुवून आणणार बाहेर नेऊन, बाहेरच्या नळावर मटण धुवून आणणार. म्हणजे पडला एखादा तुकडा तर आमचं मांजर खातंय, त्यासाठी आम्ही बेसिंगवर मटण धुवत नाही. आणि बेसिंगवर धुतला वशळ वास येतो जास्त मटणाचा, त्यामुळे आम्ही बाहेर झाडातच धुवून काढतो.
वास पण येतो. हां
आणि झाडात एखादा तुकडा पडला तर आमचं मांजर खातंय, त्यामुळे झाडात मटणाचं पाणी पण जातंय खत म्हणून आणि मांजराला पण जातंय.
भात लावलाय कुकर थंड होईपर्यंत मम्मीचं बाकीची तयारी.
हा आता इथं कुकर लावला, चपात्या झाल्या त्या आणि आता मटणचं तयारी करतो. तर हे बघा, इथं मटण हळद लावून ठेवलेलं आहे, हळद मीठ, आणि इथं मसाला मी वाटलेला आहे. इथं आता तडका देते. इथं पाणी ठेवलेलं आहे. तर चला आता हे हळद मीठ लावून ठेवलेलं आहे स्वच्छ धुवून. तर हे बघा मसाला.
आता मसाला मी हे चांगलं भाजू देणार आणि त्यानंतर आपण जे मटण हळद मीठ लावलेलं असतंय ना ते आपलं ह्या मसाल्यात चांगलं तेलात आणि जरा भाजू देणार. आधी मसाला भाजून घेतला चांगला की मग मटण तेलात चांगलं भाजू द्यायचं. चांगलं एक 10 मिनटं ह्या मसाल्यात शिजू देणार आणि त्यानंतर हे गरम पाणी टाकणार आणि मग 3 सिट्या फुल घेणार आणि वाफ साठवणार. एवढं मटणाला बास होतंय. तर 3 सिट्या फुल केल्या का नाही मटण चांगलं शिजलेलं असतंय. तर चला तुम्हाला आणि दाखवते नंतर कसा झालाय माझा मटणाचा रस्सा. वाटलेला मसाला आणि हळद मीठ टाकून चांगलं हे बघा तेल सुटूस तर भाजून घेतलेलं आहे. आणि आता हे मटण हळद मीठ लावलेलं आणि ह्यात लाल तिखट टाकलेलं नाहीये. आता हे हळद मीठ लावून ठेवलेलं मटण चांगलं आपलं तेल सुटूस तर भाजून घ्यायचं, म्हणजे शिजू द्यायचं कुकरमध्ये. तर हे बघा मटण आता चांगलं तेल सुटूस तर ना कुकरमध्ये चांगलं शिजू द्यायचं आणि त्यानंतर हे गरम पाणी टाकायचं. हे बघा, तर हे बघा हे असं मसाल्यात मटण चांगलं शिजू द्यायचं आणि त्यानंतर आता उकळलेलं पाणी टाकायचं.
तेवढं पाणी बास होते एक पातेलं
तेवढं बास होतंय. नाही सिटी होस तर थोडं लागतंय, नंतर मग गरम करून टाकायचं.
आणि वाढवणार.
हां, वाटी वाटी तर रसा आला पाहिजे. ही छोटंसं पातेलं आहे आमच्यात, कसं आहे काकांना पण पातळ लागतं, मुलांना सुकं लागतंय, पण मटण म्हटलं तर मटणाचा रसाच आवडतो, त्यामुळं अजून थोडंसं टाकणार. भात थोडाच भात ना, एवढा तर एवढा
हम्म. हम्म.
मग बंद कर मला. तर बघा कसं छान मटणाचा लाल लाल रस्सा. हे बघा.
आहे.
हा का
नुसती चपाती. मला खायची.
थांब देते देते. हा तर चला आता काय या जेवायला.
भाजी नाही.
तुला तू घेऊन जा.
बाबा जेवायला वाढलंय.
बस बस, रस्सा दे मला फक्त.
ठसका येतो ना.